आहेत. महिला पैलवान या ठिकाणी आपले पैसे घेऊन जा.
पैलवानांचं गाव भोसरी.
हे पहा, पाठीमागून प्रेक्षक आरडाओरडा करत आहेत. कृपया मध्ये जे गॅलरीत प्रेक्षक उभे आहेत त्यांना विनंती, आपण एकतर खाली बसून घ्या. पाठीमागच्या प्रेक्षकांना कुस्त्या दिसत नाहीत.
कृपया पंच फिरते राहावा, एका ठिकाणी उभं राहायचं नाही. पायाला टोचलं तरी चालेल पण फिरतं राहणं हे पंचाचं परम कर्तव्य आहे.
गेली 2 दिवस सर्वांनी जे काही मोलाचं सहकार्य केलेलं आहे, तसं शेवटी कुठल्या गोष्टीला गालबोट लागू नये याची प्रेक्षकांनी नोंद घ्या. आणि सर्वांना विनंती, शांततेत कार्यक्रम आपला पार पडला पाहिजे याची नोंद घ्या.
चला कुस्ती करा sujay tanpure आणि akash mane. एक टॉपची कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. हर्षवर्धन सदगीर प्रकाश बनकर, कैलासवासी दामोदर रामभाऊ गव्हाणे यांच्या स्मरणार्थ अजित दामोदर गव्हाणे यांच्याकडून कुस्ती लागणार आहे. कैलासवासी दामोदर रामभाऊ गव्हाणे आणि कैलासवासी मारुती दादा गव्हाणे यांच्या स्मरणार्थ आणि संजय भाऊ गव्हाणे यांच्याकडून गदा त्या कुस्तीवरती. sujay tanpure आणि akash mane कुस्ती करा. बऱ्याच जणांना वाटतंय पावसाची भीती आहे. नियत जर साफ असेल तर वरुण राजा सुद्धा साथ देत असतो. आपल्या सगळ्यांची नियत साफ आहे, आपल्याला कुस्त्या पाहायच्यात, वरुण राजा सुद्धा थांबणार आहे.
चला
उजव्या पायाला निकॅप लावलेला akash mane सह्याद्री संकुलनाला सराव करणारा, अनेक वेळा महाराष्ट्र केसरीचा पदक विजेता आहे, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन आहे विजय काका बराटेंचा पट्टा.
प्रदीप,
तर खांद्याला पट्टी लावलेला sujay tanpure जॉर्डन ओमान या ठिकाणी झालेल्या आशियाई कुस्ती स्पर्धेमध्ये भारताला ज्या पोरानं सुवर्ण पदक मिळवून दिलं असा तो sujay tanpure मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलन वाजतात पंकज हरपुडेंचा पट्टा. अशी कुस्ती चालू आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतंय, ते भोसरीमध्ये आहे म्हणून हे सगळं घडतंय. तब्बल 6 महाराष्ट्र, भाऊ एक मिनिट, तब्बल 6 महाराष्ट्र केसरी आणि 4 उपमहाराष्ट्र केसरी आतापर्यंत कोणत्याच गावानं लढवले नाही.
सकाळचे पत्रकार
रुस्तबेंद भारत केसरी, हिंद केसरी असं भोसरीचं ऐतिहासिक मैदान होतंय. उत्सव कमिटी आणि देणगीदारांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
राजू शेठ बिराजदार आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
हो, ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या नाहीत, माझा अनुभव आहे दादा, दुसऱ्याच्या जागरात 11 रुपये सुद्धा हेर करत नाही, फुकटाचं खाऊन हात पुसून येतात. कारण दुसऱ्याचं कौतुक करण्याची क्षमता ज्याच्यात असते तो माणूस मोठा होत असतो. एकदा कमिटीसाठी आणि देणगीदारांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या.
आता कसा आवाज निघाला, मनाला टोचलं का नाही? कारण साक्षात बजरंगबली या पोरांच्या रूपानं मैदानाला हजर आहे. एकदा सर्वांनी पुन्हा एकदा हात वर करो. जिथं जिथं कुस्ती मैदान असतंय तिथं तिथं बजरंगबली हजर असतोय. जिथं पैलवान आहे तिथं तिथं बजरंगबली आहे. एकेरी पटाला लागला आकाश माने आणि एका पायावर नाचतोय तो संजय तनपुरे. काय बघायचं असेल तर अशा कुस्त्या बघा खरं. आणि इकडं प्रकाश बनकर आखाड्यावरती आला उपमहाराष्ट्र केसरी 2022 चा. शबास. कैलासवासी दामोदर रामभाऊ गव्हाणे यांच्या स्मरणार्थ, कैलासवासी पैलवान मारुती दादा गव्हाणे यांच्या स्मरणार्थ अजित दामोदर गव्हाणे नगरसेवक यांच्याकडून ती कुस्ती लागणार आहे. कुस्ती करा सुजय आणि आकाश. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतंय ते भोसरीमध्ये आहे. आणि आज एक नंबरला प्रेक्षक मंडळी तुमच्या माहितीच तर सांगतो, या सीजनला आतापर्यंत दादा 70-75 मैदानं केली. पृथ्वीराज मोहोळनं महाराष्ट्र केसरी नंतर कपडे काढले नाही. माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या विनंतीनुसार आणि तुमच्या वतीनं नितीन भाऊच्या वतीनं कुस्ती लागणार आहे. आज महाराष्ट्र केसरी नंतर पहिल्यांदा पृथ्वीराज भोसरीमध्ये लढणार आहे. एकदा टाळ्या वाजवा त्या पोरासाठी सुद्धा. स्वप्नील दादा लांडगे महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र चॅम्पियन यांच्याकडून माझ्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. शबास. 2 नंबरला सिकंदर शेख, ज्यांना अख्खा भारत पिंजून काढला, विरुद्ध अभिषेक गुजर, कैलासवासी कुंडलिकराव गव्हाणे, कैलासवासी जंगली महाराज गव्हाणे आणि कैलासवासी पंढरीनाथ गव्हाणे यांच्या स्मरणात कुस्ती आहे. दादा शेळके महाराष्ट्र केसरी विरुद्ध शिवम शिदनाळे महाराष्ट्र केसरी, कैलासवासी वस्ताद पोपटराव फुगे, कैलासवासी गुलाबराव फुगे, कैलासवासी परशुराम फुगे यांच्या स्मरणात पहिला सम्राट फुगे, पहिला अमर फुगे आणि पहिलवान रोशन फुगे यांच्याकडून आहे. भैरवनाथ केसरीची कुस्ती पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध वीरेंद्र दय्या. 1 नंबरला कैलासवासी वस्ताद रामचंद्र बाबूराव लांडगे आणि कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ दमदार आमदार पहिलवान महेश दादा लांडगे, पहिलवान नितीन बाळासाहेब लांडगे आणि महाराष्ट्र चॅम्पियन पहिलवान स्वप्नील लांडगे यांच्याकडून आहे. पृथ्वीराज पाटील विरुद्ध महेंद्र गायकवाड ही कुस्ती दत्ताभाऊ भगवान गव्हाणे, अशोक लक्ष्मण पठारे, योगेश सोपान लांडगे आणि धनाजी सयाजी लांडगे यांच्याकडून आहे. हर्षवर्धन सदगीर विरुद्ध प्रकाश बनकर आखाड्यावरती आले. ती कुस्ती कैलासवासी दामोदर रामभाऊ गव्हाणे आणि पहिलवान मारुती दादा गव्हाणे यांच्या स्मरणात अजित दामोदर गव्हाणे यांच्याकडून आहे. आणि कुस्तीला त्या पंच म्हणून पैलवान जालिंदर दादा शिंदे, आपण हर्षवर्धन सदगीरची कुस्ती आपल्या हातावरती घ्यायची विनंती आपल्याला, विनंती आहे दादांना. आणि ती कुस्ती पुरस्कृत आहे कैलासवासी दामोदर रामभाऊ गव्हाणे आणि कैलासवासी पैलवान मारुती दादा गव्हाणे यांच्या स्मरणार्थ अजित दामोदर गव्हाणे. अजित भाऊ, आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती चला. कुस्ती लावण्यासाठी बाळासाहेबजी गव्हाणे, मदन शेठ गव्हाणे, गणपत भाऊ गव्हाणे, सम्राट भाऊ फुगे, चला कुस्ती लावण्यासाठी आपण सर्व मंडळी. नंदू शेठ शिंदे, रविभाऊ लांडगे.
निर्मिती मोरे महिला या पैलवानांना महेशदादा लांडगे यांच्या शुभ हस्ते मारुती दादा लांडगे यांच्या वतीने 1000 रुपयाचा इनाम. जावा पैलवान आतमध्ये जाऊन दादांच्या शुभ हस्ते आपला.